नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस एकत्र दिसतील. अतिशय धक्कादायक आणि खळबळजनक खुलासा या नेत्याने केला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात भाजपच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आलं. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी नागपुरात देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. त्यातच आज मकर संक्रांतीच्या दिवशी आमदार रवी राणा यांनी एक मोठा दावा केला आहे. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस सोबत दिसतील असं विधान त्यांनी केल्याने आता अनेक चर्चांना उधाण आले आहेत. आमदार रवी राणा म्हणाले की राज्याच्या परिवर्तनामध्ये उद्धव ठाकरेंनी तिळगुळ खा आणि गोडगोड बोलावं अशी विनंती आहे. देवेंद्र फडणवीस यांना भेटून उद्धव ठाकरे एक पाऊल पुढे आले आहेत. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांसोबत दिसतील. मोदीचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी खुल्या मनाने स्वीकारले आहे तर नक्कीच हे होईल. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्र पुढे जाणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात आगामी महापालिका निवडणुकीत भाजपा युवा स्वाभिमानी पक्ष रिंगणात उतरेल. कुठल्याही निवडणुकीत आम्ही एकत्रित राहू असं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरोखरच पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसतील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.